नमस्कार, आज आपण बाहेरून विकत आणतो अगदी तशीच चवीला लागणारी सोया चिलीची रेसिपी बघणार आहोत. खूपच सोप्या पद्धतीने ही रेसिपी आहे. यासाठी पाणी गरम करून घेतलं आहे, पाव चमचा मीठ घालून हे पाणी चांगलं गरम झालं की दोनशे ग्रॅम सोयाबीन घेतलं आहे, त्यामध्ये हे पाणी घालून घ्यायचं आहे. असं चमच्याने जरा व्यवस्थित खाली पाण्यामध्ये बुडून घ्यायचे ही सोयाबीन आणि आता झाकण ठेवून दहा मिनटंसाठी एका साईडला ठेवून द्यायचे. हे बघा, दहा मिनटं झालेले आहे. गरम पाण्यामध्ये चांगले सोयाबीन भिजले गेलेत. आता हे गरम पाणी काढून घ्यायचं आहे, त्यात थोडंसं असं थंड पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा, आणि आता हे सोयाबीन जेवढं होईल तेवढं यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. सगळंच पाणी काढून घ्यायचं आहे, ओलसर सोयाबीन ठेवायची नाही, नाहीतर अशी कुरकुरीत होत नाही. हे बघा, यातलं आता सगळी सोयाबीन असं मी पाणी काढून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. मोठे चार चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले, अर्धी वाटी. आणि इथे मी लाल मिरची पावडर घेतली, काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा काळी मिरी पावडर घरीच कुटून घेतली आणि हा डार्क सोया सॉस आहे तो एक चमचा घेतला आहे, पाव चमचा मीठ घेतलं आहे. हाताने आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित ह्या सोयाबीनला लावून घ्यायचं आहे. एकदम अशी कोरडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा, व्यवस्थित कॉर्नफ्लॉवर मसाले लावून झाल्यानंतर आपल्याला तळून घ्यायचे. तर तेल चांगलं गरम झालं की गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि एक एक करीत सोयाबीन यामध्ये टाकून घ्यायची. एकदम गॅस फुल करून तळून नाही घ्यायचं, नाहीतर अशी एकदम कुरकुरीत तळली जात नाही. हे बघा, पाच ते सहा मिनटं लागले जातात व्यवस्थित हे तळून घ्यायला. आणि आता मस्त आपली ही सोयाबीन तळून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तर या पद्धतीने बाकीचे राहिलेली सोयाबीन पण मी तळून घेते. हे बघा, एकदम कुरकुरीत अशी मस्त झालेली आहे. आता हे तळून घेतलेली सोयाबीन सगळी मी आता प्लेटमध्ये काढून घेते. आणि आता सोया चिली बनवण्यासाठी बाकीचं साहित्य बघूया. तर एक चमचा तेल गरम झालं की त्यात दोन मोठे चमचे लसूण बारीक कापून घेतला, एक चमचा आलं बारीक कापून घेतलं आणि चार हिरव्या मिरच्या घेतल्यात. मध्ये अशा थोड्याशा काप देऊन एक मिनिटभर तेलामध्ये चांगल्या परतून घेतल्यात. आता एक मोठी शिमला मिरची आणि एक मोठा कांदा अशा आडव्या आकारात थोड्याशा जाडसर कापून घेतले. एक चमचा काळी मिरी पावडर घरीच अशी कुटून घेतली काळी मिरी आणि एक मोठा चमचा रेड चिली सॉस, एक चमचा डार्क सोया सॉस आणि दोन चमचे टोमॅटो केचप घेतलेला आहे. अर्धा चमचा व्हिनेगर घेतले. खूप कमी साहित्यामध्ये झटपट अगदी बाहेर विकत मिळते तशीच आपली ही सोया चिली लागली जाते. हे बघा, एक मिनिटभर असं फक्त मसाले परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालून घ्यायची. तर दोन मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले, त्यात थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. साधारण तुम्ही बघू शकता अर्धी वाटी मी स्लरी तयार केली. मला ग्रेव्हीवाली नाही पाहिजे म्हणून मी अर्धी वाटी ही स्लरी कॉर्नफ्लॉवरची वापरणार आहे. जर ग्रेव्हीवाली पाहिजे असेल तर एक वाटी तुम्ही ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी वापरू शकता, मस्त ग्रेव्हीवाली तयार होईल. हे बघा, तर पूर्ण अर्धी वाटी मी ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी वापरलेली आहे. व्यवस्थित एकत्र करून घेतल्यानंतर तळून घेतलेले आपल्याला सोयाबीन यात घालून घ्यायचे. हे बघा, गॅस एकदम कमी आचेवरच ठेवायचा आहे आणि आता व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. हे बघा, जादा वेळ लागला जात नाही. आता एक ते दोन मिनटामध्ये आपली सोया चिली तयार होते. आणि आता सर्वात शेवटी आपल्याला कांद्याची पात घालून घ्यायची, एकदम बारीक अशी कापून घेतलेली. तर हे बघा, आपण सर्वात शेवटी घालून घेतली आणि पुन्हा एक मिनिटभर आपल्याला व्यवस्थित हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमीच ठेवलेला आहे. हे बघा, आता ही कोरडी आपली सोया चिली तयार आहे. ग्रेव्हीवाली हवी असेल तर स्लरी बनवताना थोडीशी जास्त, मी अर्धी वाटी वापरली तर तुम्ही एक वाटी पाणी वापरू शकता, म्हणजे बरोबर ग्रेव्ही आपली ओलसर अशी ही सोया चिली तयार होईल. वरून कुरकुरीत, आतून एकदम ज्युशी अशी मस्त ही सोया चिली गरमागरम खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.